मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने दौलत साखर कारखान्यासंदर्भात तोडगा. आमदार शिवाजी पाटील यांच्या पुढाकाराला यश. आजपासून कारखाना पुन्हा सुरू. कामगारांच्या सर्व मागण्या मान्य. वेतन, बोनस, केसेस आणि बडतर्फीवर समाधानकारक निर्णय.
चंदगड तालुक्यातील दौलत साखर कारखाना चालक आणि कामगार यांच्यात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेला वाद अखेर मिटला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने आणि आमदार शिवाजीराव पाटील यांच्या ठोस पुढाकारामुळे दोन्ही पक्षांना स्वीकारार्ह असा मार्ग निघाला असून आजपासून कारखान्याचे कामकाज पुन्हा सुरू होणार आहे. काल आमदार शिवाजीराव पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन संपूर्ण परिस्थितीची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेत वाद मिटविण्यासाठी आवश्यक ती सर्व मदत करण्यात येईल असे आश्वासन दिले. या घडामोडीनंतर आज आमदार पाटील यांच्या निवासस्थानी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, कारखाना चालक, कामगार नेते आणि शेकडो कामगार यांच्या उपस्थितीत निर्णायक बैठक झाली. या बैठकीत आमदार शिवाजीराव पाटील यांनी चंदगडचा शेतकरी जगला पाहिजे आणि कामगार टिकला पाहिजे अशी ठाम भूमिका मांडत दोन्ही बाजूमध्ये संवाद साधला आणि वादाला शांततामय शेवट दिला. बैठकीत कामगारांच्या मागण्यांवर महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. वेतन श्रेणीतील फरक टप्प्याटप्प्याने देणे, दिवाळी बोनस तत्काळ देणे, हलता महागाई भत्ता लागू करणे, कामगारांवरील सर्व केसेस मागे घेणे, च्या नोटिसा रद्द करणे आणि हंगामी कामगारांच्या प्रश्नांवर ठराविक मुदतीत तोडगा काढणे अशा सर्व मागण्या कारखाना चालक मानसिंग खोराटे यांनी मान्य केल्या. सर्व अटींचा कायदेशीर करार करण्याचाही निर्णय घेण्यात आला. कामगार संघटनांनीही या निर्णयांना सहमती दर्शवली. या बैठकीस माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, चेअरमन मानसिंग खोराटे, कामगार नेते प्रदीप पवार, अशोक गावडे, शांताराम पाटील, महादेव फाटक, दीपक पाटील, बबनराव देसाई आदी उपस्थित होते. या यशस्वी तोडग्यानंतर कामगार आणि शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण असून पुन्हा एकदा दौलत साखर कारखाना गाळप हंगामासाठी सज्ज झाला आहे. यामुळे चंदगड तालुक्याच्या आर्थिक गतीला नवसंजीवनी मिळणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.